बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. भेटीदरम्यान काय घडलं तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, काल आंतरवाली ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भेट बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. शुक्रवार रोजी बीड ह्या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळावा संपन्न झाला. ह्या मेळाव्यादरम्यान माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बोलताना थेट खालच्या पातळीवर जाऊन संदीप क्षीरसागर यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील हल्लाबोल केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. त्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी उपस्थित ओबीसी समाजाला आवाहन देखील केले की येणाऱ्या नगर परिषदची निवडणूक असो, जिल्हा परिषदची निवडणूक असो अथवा पंचायत समिती ह्यामध्ये आपली ताकद दाखवून द्या असे आवाहन केल्यानंतर थेट बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी अनेक वेळा बोलून दाखविले आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादानेच मी पुन्हा एकदा बीड मतदारसंघामध्ये आमदार म्हणून विजय झालेला आहे. त्यानंतर आता नगर परिषदच्या निवडणुकीसाठी राजकीय व ह्याचबरोबर जातीचं समीकरण जुळवण्यासाठी तर नाही ना संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली अशी देखील चर्चा आता बीड मतदारसंघामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. एकीकडे ओबीसी नेत्याच्या टार्गेटवर संदीप क्षीरसागर आहेत तर दुसरीकडे मराठा समाजाचे संघर्ष योद्धा असलेले मनोज जरांगे पाटील यांच्याशी जुळवाजुळव करताना ते अनेक वेळा आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज संदीप क्षीरसागर यांच्या बाजूनेच उभा राहील का असं देखील आता बोललं जात आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणामध्ये बीड मतदारसंघामधील सर्वात जास्त मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. जरांगे पाटील यांनी सांगितलेले अनेक आदेश जे आहेत ते या मतदारसंघातील मराठा समाजाने पाळल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. धनंजय मुंडे यांनी ओबीसी महाएल्गार सभेच्या माध्यमातून नगर परिषदेमध्ये आपली ताकद दाखवून द्या अशा प्रकारचं आव्हान केल्यानंतर आता जातीय समीकरणावरच नगर परिषदेची निवडणुकीला सामोरे जावं लागणार असल्याचं देखील अनेक तज्ज्ञांकडून बोललं जात असल्यामुळेच या अनुषंगानेच संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ही जरी नगर परिषदचा अध्यक्ष जरी अनुसूचित जाती महिलेसाठी सुटला असलं तरी मात्र ह्यामध्ये मराठा व ओबीसी मतदार हा निर्णायक ठरणार आहे. याबरोबरच मुस्लिम समाज देखील कुणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो हे देखील या निवडणुकी पहा निवडणुकीमध्ये पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मुस्लिम, एस सी याचबरोबर मराठा समाज जर संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने उभा राहिला तर नगर परिषद जी आहे ती संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने नक्कीच येईल असं देखील बोललं जात असल्यामुळेच आता जातीय समीकरणामुळेच संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.